महिलांनी जे उपोषण आंदोलन जे ठेवलेलं आहे, आपण कुठून आलेले आहात?
आम्ही चेंबूर परदेशी.
तुमचा परिचय, नाव वगैरे तुमच्या सगळ्या मंडळाचा.
मी शाहूबाई भास्कर पानसरे आणि आम्ही रायटू शेल्टरचे. राईट टू शेल्टर आमचे नियोजन आहे, पण एकच आहे आम्ही.
या ठिकाणी जे बसला आहेत तुम्ही बेमुदत आंदोलनसाठी, म्हणजे तुमची मागणी काय शासनासाठी आहे का प्रायव्हेट कोणा असं व्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीसाठी आहे?
हा, आम्ही मुख्यमंत्रीसाठी आम्ही सगळ्याला भेटून आलो. इथं सगळेजण आम्हाला निवडून गेले, पण आमचं काम कोणी केलं नाही. आणि इथं आता आम्ही किती 4 तारखेपासून बसलेलो आहे. 4 तारखेपासून कोणी आम्हाला एक भेट दिली नाही. नाही नाही म्हणते तर हे आता हे चालू होतं त्याच्यावालं, त्याच्यामध्ये पण आम्हाला भेट दिली नाही. आता इथं येऊन तरी आम्हाला कमीत कमी 15 दिवस होऊन गेले, पण आमची काही दखल घेत नाही ते. आज आज उद्या उद्या, आज आज उद्या उद्या भेटा असं म्हणते तर. पण आमच्याला 2012 पासून सनी आमचं हे चालू आहे. आमचं बोधयार आहे. आमची मागणी काय आहे, आम्हाला फक्त घर द्यावा आमचं आणि आमचं बोधयार द्यावा. बोधयार आमचं भोयरेच्या खाली होतं, बोधयार देत नाही ते. बोधयार मध्ये म्हणते ते तुमच्याला जागा नाही. आमची जागा लय मोठी होती, पण ती जागा घेतली नाही आमच्या त्याने, जागा बिल्डरनच घेतली, भाडं देत नाही. आम्हाला 6 वर्ष झालं भाडं नाही. मग आम्ही सतत येतो जातो, आम्हाला भाडं देत नाही काय.
याविषयी तुमच्या ज्या राईट टू म्हणजे निवारा हक्क संघर्ष समिती यांचे जे अध्यक्ष आहेत संतोष सातकर यांच्या कानावर घातली का ही गोष्ट?
हा, सांगकर. हा, संतोष सातकर आमच्या बरोबर सतत बसतात, सतत मंत्र्याला जातात, SRA जातात. SRA मधले लोक वारंवार आमचे हे लावतात, पण म्हणतात बिल्डरला ते भेटो, बिल्डरला पैसे चालतात त्यांना. आणि मग आम्हाला पैसे नाही येत, आम्हाला भाडं नाही, घर नाही, मग आम्ही द्यायचे याला कुठून पैसे सरकारला एवढे SRA मधल्या लोकांना. मग ते सांगतात आम्हाला आज करू उद्या काम, आज करू उद्या काम, असं सांगते. भाड्यासाठी म्हणलं देऊ भाडं, देऊ भाडं, सरकारच्या जमा केल्यावर देऊ. जो काय बिल्डर जमा करीत नाही.
मग आता तुमचा जो निकाल आतापर्यंत लागला नाही किंवा आता किती दिवस लागेल, याच्या पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
आता आम्ही इथंच बसणार आहे, दुसरं काय कुठं जाणार? सरकार तर आमची दखल घेत नाही, येत नाही इथं. मग आम्ही करावा तरी काय करावा आणि कोणाकडे जावा?